सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड तालुका व्यापारी संघ आयोजित सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाचा 38वा व्यापारी मेळावा 31 जानेवारी रोजी देवगड येथे होत आहे. या अनुषंगाने नुकतीच देवगड येथे पत्रकार परिषद पार पडली. यावेळी सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाचे पदाधिकारी तसेच देवगड तालुका व्यापारी संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाचा 38वा एकता मेळावा यावर्षी देवगड तालुक्यात होणार असून देवगड तालुक्याला यावर्षीचं यजमानपद प्राप्त झालं आहे आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाचे कार्यवाह नितीनजी वाळके, जिल्हा व्यापारी महासंघाचे अध्यक्ष प्रसादजी पारकर, तालुका अध्यक्ष शैलेश कदम, महिला तालुका अध्यक्षा प्रियांका साळसकर व अन्य सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी या तालुका एकता मेळाव्याच्या अनुषंगानं एक विशेष पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं आणि त्या अनुषंगाने आपण आता संवाद साधणार आहोत सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाचे अध्यक्ष प्रसाद पारकर यांच्याशी. प्रसादजी, एकंदरीत हा 38वा एकता मेळावा यावर्षी देवगड तालुक्यात होत आहे आणि या व्यापारी एकता मेळाव्याच्या निमित्तानं आपण जिल्हा व्यापारी महासंघ आणि यजमान देवगड तालुका व्यापारी संघ यांच्या वतीनं कशा पद्धतीचं आयोजन केलं आहे आणि साधारणतः या मेळाव्याच्या निमित्तानं येणाऱ्या व्यापारी बंधूंसाठी कशा पद्धतीची आपण एक वेगळी आगळी वेगळी मेजवानी आपण देणार आहात, काय सांगाल?
नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाचा 38वा व्यापारी एकता मेळावा यंदा देवगड येथे संपन्न होणार आहे. दिनांक 31 जानेवारी 2026 रोजी. महासंघाच्या सर्व मेळाव्याची भव्यता, एकता प्रत्येक तालुक्यात आपल्याला दिसून येते. देवगडमध्ये पण जो आता मेळावा आयोजित केला आहे त्याचं स्वरूप असं राहील की सकाळी 10:30 वाजता आपला मेळावा सुरू होईल. व्यापारी जिल्ह्यातील जवळजवळ 2,500 ते 3,000 व्यापारी या मेळाव्यासाठी उपस्थित राहतील. त्यांची नाश्ता, दुपारचं भोजन, वक्ते, व्यवसायाबद्दलची सर्व माहिती ही व्यापाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम असे मेळावे करत असतं. त्यानंतर देवगड येथे देवगड व्यापारी पर्यटन समितीतर्फे संध्याकाळी आणि दुसऱ्या दिवशी पर्यटन महोत्सव आयोजित केला आहे.
त्यासाठी रात्री कार्यक्रम, दोन्ही दिवसात रात्री कार्यक्रम ठेवलेले आहेत आणि याची सर्व तयारी ही व्यवस्थित जोरदाररित्या चालू आहे. जिल्हा तालुका अध्यक्ष शैलेश कदम आणि त्यांचे आपले सर्व व्यापारी बंधू हे सतत राबून ह्या तयारीत आहेत.
या व्यापारी एकता मेळाव्याच्या निमित्तानं उद्घाटक व अन्य मान्यवर यांची कशी उपस्थिती असेल, आपण काय सांगाल?
मुख्य उद्घाटक आपल्या Maharashtra Chamber of Commerce Agriculture and इंडस्ट्रीचे श्री रवींद्र माणगावे यांची मुख्य उद्घाटक म्हणून उपस्थित राहील. तसेच आपल्या जिल्ह्याचे खासदार माननीय नारायणराव राणेसाहेब हे पण या मेळाव्यासाठी उपस्थित राहून मार्गदर्शन करतील. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री श्री नितेशजी राणेसाहेब यांची पण प्रमुख उपस्थिती या ठिकाणी राहील. वक्ते म्हणून निर्लेप तवा, निर्लेपची जी इंडस्ट्री त्याचे मालक रामभाऊ भोगले साहेब, जे माजी अध्यक्ष पण आहेत Chamber of Commerce, Maharashtra Chamber of कॉमर्सचे, ते उपस्थित राहणार आहेत. तसेच महेश चव्हाण, संस्थापक I41 Eventment Services Private Limited, हे पण आपल्या व्यापाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत.
एकंदरीत पाहता या ठिकाणी जे व्यापारी क्षेत्रातील जे मान्यवर आहेत ते उपस्थित राहून व्यापारी बंधूंना मार्गदर्शन करणार आहेत. त्याचप्रमाणे विद्यमान खासदार नारायणराव राणे, पालकमंत्री नितेशजी राणे हे देखील या व्यापारी मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित राहून व्यापाऱ्यांना उद्बोधित करणार आहेत. आणि त्याच अनुषंगानं आपण आता जाणार आहोत जिल्हा व्यापारी महासंघाचे कार्यवाह नितीनजी वाळके इंगळे. वाळके साहेब, एकंदरीत या व्यापारी मेळाव्यात जो प्रतिवर्षी जे काही पुरस्कार दिले जातात किंवा व्यापार क्षेत्रात कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान केला जातो, याविषयी आपण काय सांगाल?
यंदाचा महासंघाचा जीवन गौरव पुरस्कार हा असा पुरस्कार आहे की व्यापाराच्या क्षेत्रामध्ये सचोटीने काम करतानाच त्याचबरोबर समाजाच्या सर्व क्षेत्रामध्ये जो व्यापारी योगदान देतो, व्यापार संघटनामध्ये योगदान देतो, अशा एका ज्येष्ठ व्यापाऱ्याला या जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येतं. आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की महासंघाच्या संस्थापकांपैकी एक असलेले राजाभाऊ अर्थात राजाराम कदम यांना यंदाचा हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. महासंघ हा त्यांचा सदैव ऋणी राहील, जिल्ह्यातील व्यापारी त्यांचे सदैव ऋणी राहतील. दुसरा पुरस्कार आहे तो कैलासवासी माई ओरसकर स्मृती आदर्श महिला उद्योजिका पुरस्कार आणि यंदाचा हा पुरस्कार या आपल्या सर्वांच्या देवगडवासियांच्या सर्वांच्या परिचित असलेल्या शिवनंदनच्या सुषमा सदानंद देसाई यांना प्रदान करण्यात येणार आहे. यांचा सन्मान माई ओरसकर स्मृती पुरस्काराने होणार आहे. तिसरा पुरस्कार आहे कैलासवासी भाई भोगले स्मृती पहिल्या पिढीचा युवा उद्योजक पुरस्कार, म्हणजे पुरस्काराच्या नावामध्येच सर्व काही आलेलं आहे आणि हा पुरस्कार जातो आहे ते देवगडचे विजय प्रमोद कदम की जे यांनी पहिल्यांदा सर्वप्रथम चिऱ्याच्या टाईल हा व्यवसाय म्हणून प्रस्थापित केला, अशा एका युवकाला जातोय. चौथा पुरस्कार आहे सेवाव्रती कैलासवासी बापू नाईक स्मृती जिल्हास्तरीय विशेष उपक्रमशील पर्यटन व्यावसायिक पुरस्कार आणि यंदा हा पुरस्कार जातोय तो दोडामार्गच्या रानमाणूस म्हणून प्रसिद्ध असलेल्या पर्यटन क्षेत्रामध्ये निराळं काम करणाऱ्या प्रसाद गावडे यांना.
या व्यापारी एकता मेळाव्याच्या निमित्तानं विविध पुरस्कारांची घोषणा देखील या ठिकाणी करण्यात आली आणि तशा पद्धतीचा सन्मान या व्यापारी एकता मेळाव्यात केला जाणार आहे. आणि त्या अनुषंगानेच आपण पुन्हा एकदा जाणार आहोत तालुका अध्यक्ष शैलेश कदम यांच्याकडे. शैलेश कदम, एकंदरीत या व्यापारी एकता मेळाव्याच्या निमित्तानं देवगडमध्ये पर्यटन वाढीला लागावं या अनुषंगाने कोणत्या कार्यक्रमाचं आयोजन केलं, आपण काय सांगाल?
31च्या रात्री रंगी रंगला महाराष्ट्र हा कुडाळ येथील निर्मित 65 कलाकारांच्या संचातला कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये आपली सिंधुदुर्ग जिल्ह्याची संस्कृतीचं दर्शन लोकांना घडेल. ऐतिहासिक काही गोष्टी यामधनं लोकांसमोर येतील. आणि दुसऱ्या दिवशी 1 तारीखला मुंबई येथील ऑर्केस्ट्रा सुहानी यादे हा कार्यक्रम आयोजित केला आहे. या निमित्ताने कोकणची संस्कृतीतले खाद्य महोत्सवातले स्टॉल आपण तिथे उपलब्ध लोकांना करून देणार आहोत. या निमित्ताने एक नवी ओळख जगासमोर आपण खाद्य संस्कृतीच्या माध्यमातून आणू. निमित्ताने प्रगतशील शेतकरी व्यापारी म्हणून प्रसन्न गोगटे यांचाही पुरस्कार देऊन सत्कार करण्यात येणार असून दुसरं कोण?
पर्यटन.
झीप लाईनचे श्रीकांत जोईल आणि वैष्णवी जोईल या दोन बहीण भावांचाही या व्यापारी मेळाव्यामध्ये पुरस्कार देऊन सत्कार करण्यात येणार आहे. धन्यवाद.
निश्चितपणे हा व्यापारी एकता मेळावा यशस्वी करण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाबरोबर देवगड तालुका व्यापारी संघ, देवगड तालुका व्यापारी पर्यटन संस्था आणि विशेषतः देवगड तालुक्यातील ज्या महिला व्यापारी वर्ग आहेत त्या महिला व्यापारी तालुका अध्यक्षा आणि त्यांचे सर्व पदाधिकारी हे सक्रिय झालेले आहेत आणि हा व्यापारी एकता मेळावा निश्चितपणे पर्यटन वाढीसाठी आणि देवगडच्या विकासासाठी एक आदर्श व्यापारी एकता मेळावा ठरेल असा आत्मविश्वास देखील या ठिकाणी आयोजकांनी व्यक्त केलेला आहे. sindhudurg 24 ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.